मी काय खालच्या पातळीवर गेलोय आणि तू जेव्हा तेव्हा बघल तेव्हा म्हणते मी खोटं बोलतोय, मी खोटं बोलतोय. म्हणजे आता मी सगळ्या गोष्टी बोलायच्या अवघड झालं बाबा, की बाबा मी जे काय बोलतोय ते खोटं बोलतोय, अजून जे काय तू बोलते ते तू सगळं खरं बोलती. अगं तू एवढं पण अति करू नको. कसं आहे ना, अति केलं ना एक दिवस तुझी माती होत असते, तर त्याच्यामुळं तू तुझी लिमिट क्रॉस करू नको. तू तुझ्या लिमिटमध्ये राहूनच बोल. आणि तुझ्या आईबद्दल बोलायचं काय संबंध का माझ्या? काय हा तिला जी दिसलं तरी ती बोलली, काय मी काय तिला खोटं बोलायला लावतोय? कारण तर इतक्या दिवस ती घरात बघते की आपल्या घरामध्ये काय चालू आहे काय नाही, मग त्याच्यावरनं तीच बोलली ना. का मी म्हणजे मी मुलगा आहे म्हणून तिचा त्यामुळे ती माझ्याकडनं बोलली का? तिने मला पण बोलली होती की बाबा तू चुकतोय, तू तिला जाऊ द्यायला पाहिजे होतं. ते तुला दिसलं नाही ती बोललेलं आई तुला. बरोबर आहे, तुझ्या विरोधात बोलल्यावर त्या टायमाला तुला आई दिसली का? अजून तुझ्या विरोधात विनूबाई बोलल्यावर तुला विनूबाई दिसली का? विनूबाई एवढं पण म्हणलं होतं की तुझं चुकतंय प्रसाद, तू तिला घरी पाठवायला पाहिजे होतं. ही गोष्ट तुला दिसली नाही. बरोबर खडे माझ्या नावाची फोडा लागली तू. अगं तुला कसं म्हणजे तुला लाज कशी वाटत नाही ग? म्हणजे जे काय बोलते ते आम्ही खोटं बोलतोय, तू सगळं खरं बोलते. तुला लाज वाटायला पाहिजे थोडी तरी की बाबा लिकरू आपलं इथं आहे, लिकरू आपलं कसं राहत असन. ती काय लय मोठं नाही, दीड वर्षाची ती आता तिला दुस काय ग बा, तर तिचा हाल कसं होत असेल, ती काय खात असेल, काय पित असेल, तिला रा- रात्रीची तुझी सवय आहे, ही गोष्ट तुला माहीत होती, तरी पण तू ती गोष्ट सोडून तू तिला सोडून गेली आणि तिकडे जाऊन बिनलाजासारखं नाचत व्हिडिओ काढायला लागली. जरा लाज वाटायला पाहिजे तुला. तू ह्या ज्या गोष्टी करते ती कसं पुरीला सोडून असं नाचून व्हिडिओ काढ वाटते ती, ही करू वाटते. तू माझ्या व्हिडिओवर बोलतोय ती ना, आता मी तुझ्या व्हिडिओबद्दल बोलतोय. मी इमोशनल व्हिडिओ काढतो, ही करतो, मी माझ्या भावना व्यक्त केल्या, तू पण तुझ्या नाचून भावना व्यक्त करायला लागली का, की दाखवायला लागली की तू किती खुश आहे माझ्याशिवाय, लेकराशिवाय तू किती खुश राहू शकते, ही तू दाखवायला लागली त्याच्यातून. अगं एवढं पण अति करू नको, मनात न उतरायसारख्या गोष्टी करू नको तू. कसं आहे ना, मनात हाय म्हणून आतापर्यंत तुला एवढं रिक्वेस्ट करतोय, एकदा जर का मनात न उतरली ना तर तुला थुकून सुद्धा बघणार नाही. जे काय करतोय ना मी गोष्ट, जी काय बोलतोय मी माझ्या पुरीसाठी सगळ्या गोष्टीत माघार घेतली. जर का पोरगी नसली असती ना मग तुला दाखवलं असतं काय असतं काय नाही ती. Prasad Satav काय आहे ना ही तुला दाखवलं असतं त्या टायमाला, कसं घर सोडून जाता येतंय, कसं काय करता येतंय. आणली असती घरात दुसरी त्या टायमाला तुला कळलं असतं. पण मी माझ्या लेकरासाठी दुसरं लग्न करणं आहे. आधी डिसिजन घेतलं होतं की बाबा निर्णय घेतला होता मी दुसरं लग्न करायचा, परत मला माझ्या घरच्यांनी समजावून सांगितलं भैया की बाबा दुसरी आई लेकराला आपल्या म्हणजे असं अं, आपल्या पोटच्या लेकरासारखं जपणार नाही. आरूच्या हाल होतील, तुझा हाल होणार नाही, ते आरूचा हाल होतील. ह्याच्यामुळे मी दुसरं लग्न करायचं टाळलं. अजून आता तरी म्हटलं की बाबा तुला चान्स देऊन बघा, तू माघारी येशील. पण तो तुझ्या तुला एक कुठल्या गोष्टीचा आनंद झालाय काय माहिती, तिकडं पक्का नाचून बिचून व्हिडिओ काढ लागली तू. असा कुठल्या गोष्टीचा तुला आनंद झालाय की एवढं नाचून खुश होऊन व्हिडिओ काढायला लागली की बाबा मी मी दुःखात आहे म्हणून तुला त्या गोष्टीचा आनंद व्हायला लागलाय का? अगं लेकराकडे बघून तर तुला थोडंफार काय तर वाटायला पाहिजे. जॉब करायला लागली म्हणून लय हवेत उडा लागली ना. मला माहिती आहे तू किती दिवस जॉब करू शकते, त्याच्यामुळे तू लय हवेत उडू नको. बाहेरच्या दुनियामध्ये काय स्ट्रगल असतंय ना, आणि तुला किती स्ट्रगल करायचं, म्हणजे तुझ्यामध्ये किती हिंमत आहे की बाबा तू एवढं स्ट्रगल करू शकते, ही चांगल्या गोष्टी मला माहिती आहे. अगं तुला घरातली कामं तुझ्याने होत होती का कधी? घरातली कामं म्हणजे एक दोन कामं केली तर लगेच अशी बसायची येऊन, आणि तू बाहेर तर काय काम करणार आहे? लय बोलती मी स्ट्रगल लय करणार आहे, मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायचंय. बघू तू किती स्वतःच्या पायावर उभा राहते बघूच. मला पण आता बघायचंच आहे. मी तुला काही ये बी म्हणत नाही माघारी. आता माझ्या लेकराला मी सांभाळतोय, माझं लेकरू माझ्यापाशी आनंदी आहे, माझ्यापाशी ती खुश आहे. कारण तर तिला मी तिला तिच्या आईची कमी पडू देत नाही. कारण तर जरा काय झालं की मी माझ्या स्वतःकडे लक्ष देत नाही, पण मी तिच्याकडे लक्ष देतो. माझं स्वतःचा हाल बघ काय झालंय. कारण तर मी म्हणजे मला एवढा टाईम नसतो की बाबा आरूला टाईम, आरूमुळं मला दुसरीकडे कुठं टाईम माझा स्पेंड करताच येत नाही. त्यामुळं मी माझ्या लेकराला किती टाईम देतो ती माहिती माझी मला. अजून तुझं कसं झालं ना आता तुला एक जॉब काय भेटला चांगला, म्हणजे तिथं पेमेंट भेटत असली, कसं आहे एक दोन दिवस जॉबवर लोड पडत नसते. तुझी ही करतीये ना तू, त्याच्यामुळे लय हवेत उडा लागली, लय ती सारखं नाचून लय खुश होऊन ती दाखवायला लागली. दाखव काय मला फरक पडत नाही. जेवढं हां तू आनंदात आहे ना, तो आनंदात आहे तर मी पण आनंदात आहे. मी का माझं आता दुःख तुला दाखवू? आता मी पण खुश आहे. मी माझ्या लाईफमध्ये म्हणजे मी माझ्या आरूसोबत खुश आहे. कसं आहे ना, माझ्याजवळ आरू आहे, तुझ्याजवळ आरू नाही, त्याच्यामुळे मी त्या गोष्टीला लय खुश आहे. कारण तर मी तिच्याकडे बघून जगतोय आता. कारण माझी पोरगीच आता माझ्यासाठी सगळं काही. अजून मी जे जे काय गोष्टी करत होतो ना, मी माझ्या पोरीसाठी करत होतो. मी तुलाही माघारी बोलत होतो ना, ती मी माझ्या पोरीसाठी सगळ्या गोष्टी माघार घेतलेली. कारण चूक माझी एकट्याने नव्हती. टाळी एका हातानं वाजत नसती, टाळी दोन हातानं वाजत असती. चूक तुझ्याकडून पण झालती, तरी पण मी माझी चूक बाजूला ठेवून, माझा इगो साईडला ठेवून मी सगळ्या गोष्टीत तुझी माफी मागितली. तिथं मी चुकलो. जर का मी तुझी माफीच मागितली नसती ना, तर म्हणजे कुठल्या गोष्टीची म्हणजे माझी माझी चूक झाली तुला माफी मागून.
तुला माघारी ये बोलून. मी म्हणजे तुझी कमी पडती ही मी तुला दाखवायलाच नव्हती पाहिजे होती. तू कसं ना माझी कमी पडती ही तू दाखवून देत नाही. तुला शेवट तुला पर्याय नाही, शेवट तुला माझ्याजवळच यायचं. कारण तर बाहेरच्या दुनियेत कसं वावरायचं, कसं जगायचं ह्या गोष्टी मला चांगल्या, ह्या गोष्टींचा मला चांगला अनुभव आहे. अजून तू कुठपर्यंत बाहेर राहू शकती ह्या गोष्टीची मला चांगली म्हणजे चांगली जाणीव आहे या गोष्टीची. तू किती दिवस बाहेर राहू शकते, किती बाहेर तू काम करू शकते, तुझ्याने किती बाहेर काम होतंय, ह्या गोष्टी आहे ना मला चांगल्या माहिती ती. तर त्यामुळं तू एवढं खुश होऊ नको. शेवट तुला पर्याय मीच आहे. अजून शेवट नवऱ्याशिवाय दुसरं कोण नसते. तू आता लय घरच्यांच्या जीवावर पण तुझ्या उड्या मारते ना, तर तुझ्या घरच्यांना मला एवढंच सांगायचंय की तुम्ही काय तिला कायम जाणार नाही. आणि तुम्ही जे शब्द मला बोललाय का मी तिथं तिला घ्यायला आल्यानंतर, ते शब्द चांगले डोक्यात आहेत. बोलू आपण या गोष्टीवर पण चांगलं बोलू. फक्त वेळ काय असतोय माणसाचा. आता वेळ माझी वाईट होती, त्या वेळीचा त्या संधीचा तुम्ही फायदा केला. दिवस हे सगळ्यांवर येत असते ती. ज्या टायमाला तुमच्यावर दिवस येतील नाही, माझ्यासारखे दिवस येतील ना, त्या टायमाला तुम्हाला समजेल काय असतंय काय नाही ते. दुःख खरं माणसाचं काय असतंय ना, हे त्या टायमाला तुम्हाला समजेल. आता तुम्ही तुमच्या पुरीसोबत खुश आहे, पण एक दिवस असा येईल ना, ती पोरगी माझ्याकडे जायचं म्हणून रडल. त्या टायमाला तुला तुम्हाला त्या गोष्टीचा पश्चाताप होणार की आपण नवरा बायकोच्या भांडणामध्ये पडायला नव्हतं पाहिजे होतं. माझ्याकडलं कोण पडतंय का तुमच्या भांडणामध्ये? माझ्याकडले माझ्या घरचे तुम्हाला काय बोलतात का? तर तुम्ही त्या टायमाला मला बोलायचा संबंध नव्हता. तुमचं तुमचं कर्तव्य तुमच्या मुलीला नांदाला पाठवायचं, तुम्ही ती कर्तव्य पार पाडत नाही. काय म्हणला, आम्हाला विचारून तुम्ही लग्न केलं का? लग्न भलेही तुम्हाला विचारून, हां तुम्हाला विचारूनच लग्न केलं. तुम्हाला मी फोन केला होता लग्न करतोय म्हणून. तुम्ही काय म्हणला, करा लग्न, आम्हाला तुमच्या लग्नाबद्दल विरोध नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी बोलून तुम्ही लग्न लग्नाला तुम्ही राजी पण झालता की बाबा तुमच्या विरोधात मी लग्न केलं नव्हतं. पण तुम्ही तिथं आल्यानंतर जी माझी म्हणजे असं माझी फजिती केली ना तिथं आल्यावर, ती चांगल्या गोष्टी मला माहिती ती. माझ्या पुरीचे आणि माझे काय हाल झालेत ना, ही मी कधी विसरू शकत नाही. पण मी माझं मन मोठं आहे, माझ्या मोठ्या मनाने मी तिला माफही केलं. पण आता जी तिचं रंगरूप बघतोय ना मी, तिचं रंगरूप बघून मला इतकं म्हणजे मला स्वतःवर म्हणजे राग यायला लागलाय की बाबा आपण कुठल्या माणसाची माफी मागत होतो, अजून आपण कुठल्या माणसासाठी रडत होतो. तू खुश आहे ना तुझ्या लाईफमध्ये, मी पण आता माझ्या लाईफमध्ये माझ्या पोरीसोबत खुश आहे. आणि तू एवढ्या खालच्या पातळीला जाऊन व्हिडिओ काढशील मला वाटलं नव्हतं. कसं आहे, तुला पर्याय शेवट मीच आहे, तुला तुला माझ्याजवळ यायचं आहे. तर त्यामुळे बघू आता किती दिवस तू बाहेर राहते.